गुलाबराव पाटलांनी हे सिद्ध करून दाखवावं की मी भाजपला मदत केलेली आहे. त्यांनी कोणत्याही पुराव्यानिशी सिद्ध करून दिलं तर मी राजकारणाचा संन्यास घेईल.
त्यांनी असं पण म्हटलंय की बा मंगेश चव्हाणांचा चहा तुम्हाला खूप आवडतो, त्याच्यामुळे तुम्ही जळगाव लोकसभा मतदारसंघात कधीच दिसले नाही. तुम्ही रावेरमध्ये होते, पण रावेरमध्ये पण तुम्ही रक्षा खडसेंना मदत केली.
मंगेशदादा चव्हाण हे माझ्या तालुक्याचे, म्हणजे चाळीसगाव तालुक्याचे ते आहेत. मी पण मूळचा चाळीसगाव तालुक्याचा आहे. वैयक्तिक संबंध असतात. ते जळगावला त्यांच्या मेळाव्यासाठी आलेले असताना आमच्या मजूर फेडरेशनच्या ऑफिसच्या समोर चहा पिण्यासाठी आलेले होते. चहा पिल्याच्या नंतर त्यांना माहीत पडलं की मी इथं बसलेलो आहे. ते मला 5 मिनटासाठी भेटायला आले. माणुसकीच्या नात्याने माणूस एकमेकाला भेटू शकतो आणि त्याच्यामध्ये वावगं काही नसतं. म्हणून याच्यात काही वेगळे अर्थ काढायचे, भाजपला मदत करतात वगैरे म्हणायचं, हे अतिशय चुकीचं चाललेलं आहे. परत मी सांगतो की त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवावं.
आणखी एक गुलाबराव पाटलांना आपल्याकडनं आव्हान आहे का?
आव्हान आहे का हे गुलाबराव पाटलांना आव्हान आहे का तुमचं?
आव्हानचा विषय काय जे आहे ते आव्हान म्हणजे आव्हान समजा किंवा मी जे सांगतो त्यांनी ते सिद्ध करावं.
एकंदरीत गुलाबराव पाटील व मंगेश चव्हाण यांचे DPDC पासून वाद सुरू झालेले आहेत. त्यानंतर मंगेश चव्हाण यांनी आपली भेट घेतलेली आहे, तर एक वेगळ्या चर्चेला उधाण आलेलं आहे.
माझ्या मते तो योगायोग झालेला असेल भेट घेण्याचा. ते त्यांचं DPDCचं राजकारण काय आहे मला माहिती नाही. त्यांनी एकमेकावरती आरोप केलेत. त्यांनीच आत्मपरीक्षण केलं पाहिजे की बाबा मंगेश चव्हाणांनी आपल्यावर का आरोप केले, कशामुळे हे प्रश्न निर्माण होत आहेत. आणि त्यांना त्याच्यामुळे त्यांना ते जर मंगेश दादा चव्हाण बोलल्याचं त्यांना लागलं असेल तर त्यांनी दुसरीकडे भरकटत जाऊ नये. कोणावरही उठसूट आरोप करण्याची काही गरज नाही आहे. माझा या सगळ्या मॅटरमध्ये कुठेही अर्थार्थी संबंध नाही.
आता या या चर्चेमुळे आता असं समोर आलंय की बा असं बोललं जात आहे की तुम्ही मंगेश चव्हाण यांच्या संपर्कात होता आणि त्यामुळे तुम्ही आगामी काळात भाजपमध्ये प्रवेश करणार, अशा पण चर्चा यापूर्वीही झाल्या होत्या आणि आता पण सुरू
मी शरद पवार साहेबांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. मी आहे त्याच पक्षात राहणार आहे.
कुठेतरी असं वाटतंय का मंगेश चव्हाण आणि गुलाबराव पाटीलमध्ये वाद चालले, यामुळे ऑल वेल नाही का युतीमध्ये?
तर मी कसं सांगू शकणार आहे, ते त्यांना माहिती, त्यांचे वाद कोणत्या टोकाचे आहेत, कशा पद्धतीचे चाललेले आहेत ते त्यांनाच माहिती. आपण त्याच्यावर काही भाष्य करणं योग्य होणार नाही.
त्यांचं असंही म्हणणं होतं की जळगावपेक्षा रावेर लोकसभेत जास्त प्रचार तुम्ही केलेला आहे.
मी.